नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज बुधवार दिनांक 31 जुलै 2024. शेतकरी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आज कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथे 170 ते 180 वाहनांची आवक होती. बाजार समितीत आज सुपर कांद्याला 2700 ते 2800 रुपयांपर्यंत बाजारभाव होते, तर गोल्टा गोल्टीला 2800 2850 रुपयांपर्यंत बाजारभाव होते. आपण सविस्तर बाजारभाव जाणून घेऊया. काय भाव गेला?
2680.
2680. कुठला माल आहे? विठेवाडी. बघू शकता, सुपर क्वालिटीचा कांदा आहे, गोल्टा आहे, 2680 रुपये गेला. काय भाव गेला हो?
2755.
2755. बघू शकता, हा बी सुपर क्वालिटीचा माल आहे, 2755 रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता.
ते बी 2800, 2800.
काय भाव गेला या?
2700.
2700 का? हा काय भाव गेला?
2700.
2740 का? बियाणं कोणतं आहे?
हे आपलं घरगुती बियाणं.
हा कोणाचा आहे? काय भाव गेलाय? 2720. बियाणं कोणतं आहे याचं?
प्रसाद.
बरसातचं आहे का?
सांगेल.
काय भाव गेले हो खात?
17.5.
1750.
1750 आणि 2680.
हे काय भाव गेले? 2680 का?
हा पण 2680 पुढचा.
हा पण तोच आहे का? 2680. काय भाव गेले? 2760. बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला या?
2755.
2755. बघू शकता, 2755 रुपये गेला आहे. ओव्हर साईज माल आहे, 55 प्लस. काय भाव गेली खात?
18.5.
1850.
टाकून द्यायचा ना ग्रुपला. काय
काय भाव गेला?
2700.
2735 का? बघू शकता, सुपर गोल्ट आहे, 2735 रुपये गेला आहे. काय भाव गेला?
70.
2700 70 का?
70 हे काय मालक आहेत ना. भाव पाहिजे.
काय भाव गेला?
2670.
2670 का?
आपला ट्रॅक्टरना व्हिडिओ ये लिंक टाकते आम्ही लीडर पाहतो.
काय भाव गेले बाबा खास? 2600 का? कुठला माल आहे? बौर. काय भाव गेले बाबा? काय भाव गेला? 2740. बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे. 2740 रुपये गेला आहे. काय भाव गेला हे?
27.
2700. काय भाव गेला हे? 2700. 2700 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो? 2780.
27 15.
काय भाव गेला हे?
85.
2685. बियाणं कोणतं आहे?
बेलो.
हां.
बेला बेला.
बेला. काय भाव गेला हो माल?
27.
2720. बघू शकता, एकसारखा माल आहे. 2720 रुपये गेला आहे.
चालू आहे का नाही?
हा.
चालू आहे की नाही?
मग 27. काय भाव आहे? 2700. काय भाव गेला हो?
2715.
2715. काय भाव गेले? 2685. काय भाव गेले?
2625.
2625 का? बघू शकता, गोल्टा आहे. 2625 रुपये गेला आहे. काय भाव गेले हो? हा.
2695.
2600 95 का?
95. हो.
काय भाव गेले हे? 2675 का? काय भाव गेला या?
2695.
2695. कुठला माल आहे? बघू शकता, गोल्टा आहे.
रामेश्वर.
2695 रुपये गेला आहे. काय भाव गेले हे?
2425.
2425 का? काय भाव गेला या?
2715. 15.
2715. कुठला माल आहे?
माळवाडी.
माळवाडी.
हा ना.
2760.
बाबा, काय भाव गेला हो?
2760.
2760. कुठला माल आहे?
वकारवाडी.
आणि बियाणं कोणतं आहे?
बियाणं पुढाच नसते, पण नाव नाही सांगता येणार.
नाही का? बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचा गोल्टा आहे.
हा, पुढा पुढा नसते.
2760 रुपये गेला आहे.
2760.
काय भाव गेला हे? 2600, 2670. काय भाव गेला हे?
27.
2735 का? काय भाव गेला हा?
2400.
2400. बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे, 2400 रुपये गेला आहे.